दरम्यान युतीच्या चर्चेला खरं तर राज ठाकरेंनी सर्वात आधी हात घातला आणि लागलीच वेळ न दवडता उद्धव ठाकरेंनीही टाळीसाठी हात पुढे केला. त्यानंतर मात्र उद्धव ठाकरेंच्या नेत्यांकडून वारंवार एकत्र येण्याची भाषा करण्यात आली, मात्र मनसेकडून त्यावर तोंडावर बोट ठेवण्यात आलं होतं. दरम्यानच्या काळात उद्धव ठाकरेंनी घातलेल्या अटींना राज ठाकरेंनी केराची टोपली दाखवली. त्यामुळे आता मनसेकडून सकारात्मक प्रतिक्रिया आली असली तरी दोन्ही बंधू एकाच ट्रॅकवर कधी येणार हा मात्र प्रश्न आहे. पाहूया.
मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत.
किरकोळ भांडणं बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे.
या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत.
सर्व मराठी माणसांना या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन करतोय.
एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये.
मी आज सांगतो, जी काय भांडणं माझ्याकडनं नव्हतीच कोणाशी, मिटून टाकली, चला.
ही दोन्ही वक्तव्य आहेत 19 एप्रिलची. या वक्तव्यांना आता 1.5 महिना उलटलाय. या 1.5 महिन्यात दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी या विषयावर प्रतिक्रियांचा पाऊस पाडला. ठाकरेंच्या पक्षानं तर प्रतिक्रिया देऊन देऊन या विषयावर सकारात्मकतेचा पूर आणला, तर मनसेच्या नेत्यांनी पूर्वानुभवाची ढाल समोर करत नाकं मुरडली आणि त्यानंतर या विषयावर न बोलण्याचा निर्णय घेत मौनाची भूमिका स्वीकारली. मात्र हा विषय प्रतिक्रिया आणि प्रतिसाद यांच्या पलीकडे जातच नसल्याचं चित्र आहे. राज आणि uddhav thackeray या दोन्ही नेत्यांपैकी कुणीच स्वतःहून हा विषय पुढे नेण्यासाठी पावलं उचलल्याचं अद्याप तरी दिसलेलं नाही. माध्यमांनी प्रश्न विचारल्यावर उत्तरं मात्र सकारात्मक मिळत आहेत.
आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण हे पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
ठाकरेंच्या या भाषेवर शिंदेंच्या शिवसेनेकडून सध्या जोरदार प्रहार केला जातोय. एकमेकांचं नावही न घेता दाखवल्या जाणाऱ्या या सकारात्मकतेवर शिंदेंच्या शिवसेनेनं टीका केली आहे.
कोणताही पक्ष जर आमच्याबरोबर येत असेल, कोणीही आमच्याबरोबर येत असेल, अरे बोंबल ना, सरळ सांग ना, राजसाहेब बरोबर येत असेल तर आम्ही स्वागत करू असं म्हण ना. एक काय लाज वाटते का? परंतु नरोबा कुंजरोबाची भूमिका घेऊन कोणीही पक्ष आमच्याबरोबर आला, कोणीही नेता आमच्याबरोबर आला तर महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही निवडणुका लढणार आहोत.
तर गेल्या काही दिवसांपासून शिवसेना खासदार Sanjay Raut देखील लवकरच सेना मनसे एकीकरणाची गुड न्यूज मिळणार असल्याची आशा बाळगून आहेत.
कोणी काही मौन वगैरे बाळगत नाही. स्वतः मनसेचे प्रमुख raj thackeray यांनी इच्छा व्यक्त केली होती की त्यांच्या सहकार्याने नाही, आणि त्यांच्या इच्छेवरती त्यांचे बंधू आणि शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी एक भूमिका घेतली. त्यानंतर आम्ही काही भूमिका घेतलेल्या आहे सगळ्यांनी. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल.
युतीबाबतचा निर्णय राज ठाकरेच घेतील असं मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हटलंय.
नाही, आमच्याकडे कुठला अजून प्रस्ताव माझ्या माहितीप्रमाणे तरी आला नाही. आला तर त्याच्यावर निर्णय राजसाहेब घेतील. नाही, माझ्या मते सकारात्मक आहोत, सकारात्मक आहोत, त्याची ठोस कृती दिसायला पाहिजे. ती कृतीच कुठे दिसत नाही. नुसती बोलाची कडी आणि बोलाचा भात करून उपयोग नाही. कृतीतनं व्यक्त व्हायला पाहिजे. ती कृती होताना कुठे मला तरी दिसली नाही आणि झाली कृती तर सन्मान्य राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील. शेवट तो अधिकार त्यांचाच आहे.
दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी निर्णयाचा बॉल कुणाच्या कोर्टात आहे हे सांगत मध्यस्थाची गरज नसल्याचंही स्पष्ट केलंय. uddhav thackeray याबाबत काय म्हणाले हे देखील अंधारेंनी सांगून टाकलंय.
दोघा भावांकडे एकमेकांचे नंबर आहेत. दोघे भाऊ एकमेकांना कधीही फोन करू शकतात. मधल्या लोकांनी बोलू नये. तर मधल्या लोकांनी बोलू नये. मला वाटतं हे जे आता उगाच नॉइझी गँग जी बडबड करते ती त्यांनी थांबवली गेली पाहिजे. आमच्याकडून काहीही प्रॉब्लेम नाही.
राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना टाळी दिल्यापासून त्यांची भूमिकाही तळ्यात मळ्यात असल्याची चर्चा आहे. ऑपरेशन सिंदूरबाबत राज ठाकरेंची भूमिका असो किंवा पहिलीपासून हिंदीचा मुद्दा असो, एकीकडे सरकारविरोधी भूमिका घेणारे raj thackeray दुसरीकडे मात्र महायुतीच्या नेत्यांच्या गाठीभेटी देखील घेत असल्याचं चित्र आहे. दुसऱ्या फळीतले नेते आणि जागोजागचे कार्यकर्ते काहीही म्हणत असले तरी प्रत्यक्ष ठाकरे बंधूंना खरोखरच एकत्र यायचंय की केवळ त्याची चर्चा करण्यातच रस आहे असा प्रश्न त्यामुळे निर्माण झालाय. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.